60 वर्षांनंतर शरीराच्या प्रत्येक हालचालीचा, प्रत्येक थांबण्याचा थेट परिणाम आपल्या हृदयावर होतो. तुम्हाला आश्चर्य वाटेल, पण काही असे प्रसिद्ध व्यायाम प्रकार आहेत जे तुम्ही आरोग्यासाठी करत असता, पण प्रत्यक्षात ते तुमचं हृदय रोज थोडं थोडं अशक्त करत असतात. हे सांगून तुम्हाला घाबरवायचं नाही, तर सावध करायचं आहे. डॉक्टर मनीष देशमुख, ज्यांना हृदयरोग क्षेत्रात 25 वर्षांचा अनुभव आहे, सांगतात की अनेक वृद्ध लोक त्यांच्या क्लिनिकमध्ये अगदी ठणठणीतपणे येतात, पण तपासणीत त्यांचा रक्तदाब खूप वाढलेला असतो, हृदयाच्या ठोक्यांमध्ये अनियमितता दिसते किंवा हृदयावर अनपेक्षित ताण जाणवतो. आणि हे सगळं बहुतेक वेळा चुकीच्या आहारामुळे किंवा व्यायाम न केल्यामुळे होत नाही, तर चुकीच्या प्रकारच्या व्यायामामुळे होतं. असे काही व्यायाम आहेत जे खूप जोरात, अचानक आणि शरीराला झेपेल अशा मर्यादेपलीकडे केले जातात आणि अशा हालचाली वृद्ध वयात असलेल्या हृदयाला सहन होत नाहीत. दुर्दैवाने अनेक ज्येष्ठ नागरिकांना हे कळतही नाही की ते आपल्या हृदयावर हळूहळू अन्याय करत आहेत. या कारणामुळे डॉक्टर मनीष देशमुख सांगतात की काही विशिष्ट प्रकारचे व्यायाम लगेच थांबवले पाहिजेत, कारण ते हृदय बळकट करत नाहीत, तर उलट अशक्त बनवत जातात. पण काळजी करण्याचं कारण नाही. ते यासोबतच हेही स्पष्ट करतात की याऐवजी कोणते व्यायाम सुरक्षित आणि उपयुक्त ठरतात. हा संपूर्ण सल्ला समजून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण तुमचं हृदय त्यापेक्षा चांगल्या गोष्टीचं पात्र आहे. आणि शक्य आहे की पहिली चूक तर तुम्ही आजच करत असाल, पण त्याआधी जर तुम्ही अजून चॅनेल सबस्क्राईब केलेलं नसेल तर लगेच करा. बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे तुम्हाला असंच उपयुक्त आरोग्याचं मार्गदर्शन वेळच्या वेळी मिळत राहील. व्हिडिओ आवडला तर कमेंटमध्ये 1 लिहा आणि नसेल आवडला तर 0 लिहा, म्हणजे आम्ही पुढचं मार्गदर्शन तुमच्यासाठी अजून चांगलं करू शकू. पहिली चूक, तीव्र आणि झपाट्याने होणारा व्यायाम म्हणजेच high intensity interval training. Doctor Manish Deshmukh सांगतात की पूर्वी हा व्यायाम तुम्हाला ऊर्जादायक वाटत असेल, पण आता हाच व्यायाम तुमचं हृदय थकवत असेल. वय वाढल्यावर शरीराचं बळ कमी होतं, रक्तवाहिन्या कठीण होतात आणि हृदय अतिरेकी हालचाली सहन करू शकत नाही. अनेक ज्येष्ठ नागरिक असा जोरदार व्यायाम करतात, त्यांना वाटतं जास्त घाम म्हणजे जास्त आरोग्य, पण असं नाही. हा व्यायाम तुमच्या हृदयावर अचानक मोठा ताण आणतो आणि जर आधीच उच्च रक्तदाब, अनियमित ठोके किंवा रक्तवाहिन्यांमध्ये अडथळे असतील तर हा व्यायाम अत्यंत धोकादायक ठरतो. असा व्यायाम केल्यावर थोडं चक्कर येणं, थकवा जाणवणं किंवा छातीत थोडं विचित्र वाटणं हे वयामुळे नाही, तर हृदयाच्या मदतीच्या हाकांचा संकेत असतो. पण बहुतेक वेळा हे दुर्लक्षित केलं जातं तोपर्यंत जोपर्यंत उशीर होत नाही. सर्वात दुःखद गोष्ट म्हणजे हे व्यायाम करणारे वृद्ध लोक केवळ स्वावलंबी राहण्यासाठी, तरुणांसारखं वाटावं म्हणून किंवा दीर्घायुष्यासाठी प्रयत्न करत असतात. पण शरीराच्या मर्यादा ओलांडल्यास या प्रयत्नांचा परिणाम थेट रुग्णालयात दाखल होण्यातही होऊ शकतो. हृदय बळकट व्हावं यासाठी व्यायाम करायचा, हृदयाला त्रास द्यायचा नाही. डॉक्टर मनीष देशमुख सांगतात, हळू चालणं, ताईची, सौम्य पोहणं हे खरे हृदयाचे मित्र आहेत.
हे शरीराला थकवत नाहीत, तर आधार देतात. हे व्यायाम तुमच्याबरोबर, तुमच्या हृदयाबरोबर काम करतात, त्याच्या विरोधात नाहीत. 60, 70, 80 वयात खरी ताकद म्हणजे सुरक्षितता आणि खरं यश म्हणजे सातत्याने योग्य गोष्ट करत राहणं. पण अजून एक मोठी चूक आहे जी लोक नकळत करतात. ती हालचालीतच नसते, तर बसण्याची, उभं राहण्याची चुकीची पद्धत आणि शरीरावर अनावश्यक दडपण टाकणं ही सुद्धा हृदयासाठी हळूहळू धोका निर्माण करते. आणि ही चूक घरी किंवा व्यायामशाळेत रोज घडत असते, फक्त आपल्याला ती कळत नाही. जर तुम्ही अजूनही हा व्हिडिओ पाहत असाल आणि ही माहिती उपयुक्त वाटत असेल तर खाली 1 लिहा, म्हणजे मला समजेल की तुम्ही अजूनही माझ्यासोबत आहात. आता आपण दुसऱ्या मुद्द्याकडे वळूया, कोअर क्रंचेस आणि जड वजन उचलणं. डॉक्टर मनीष देशमुख, ज्यांना हृदयविकारांच्या उपचारात 25 वर्षांचा अनुभव आहे, ते सांगतात की वय वाढल्यानंतर शरीर मजबूत ठेवणं म्हणजेच स्वतःचं संरक्षण असं समजलं जातं. आणि काही अंशी हे खरंच आहे. स्नायू बळकट असले की चालणं, उभं राहणं आणि स्वतंत्र आयुष्य जगणं सोपं जातं. पण यामध्ये एक फार मोठा धोका लपलेला आहे. डॉक्टर मनीष सांगतात की अनेक वयोवृद्ध मंडळी व्यायाम करताना पोटावर जोर देणारे क्रंचेस, सीट अप्स किंवा जड वजन उचलतात, पण त्यांना हे माहीत नसतं की अशा व्यायामामुळे पोटात आणि छातीत खूप मोठा दडपण तयार होतं. हे दडपण थांबत नाही, ते थेट हृदयावर दबाव आणतं. रक्तदाब अचानक वाढतो आणि हृदयाला जास्त काम करावं लागतं. जर त्या हृदयामध्ये आधीच रक्तवाहिन्या कठीण झालेल्या असतील किंवा आतून प्लॅक साचलेला असेल तर हाच ताण त्या हृदयासाठी घातक ठरतो. डॉक्टर मनीष सांगतात की त्यांनी अशा अनेक रुग्णांना पाहिलं आहे जे व्यायाम करताना अचानक बेशुद्ध झाले, सेट करताना छातीत दुखणं सुरू झालं किंवा वर्कआउटनंतर हृदयाची धडधड बिघडली. हे लोक आरोग्याकडे दुर्लक्ष करत नव्हते, ते आपल्या शरीराचं भलं करत आहेत असं समजून व्यायाम करत होते. पण 60-70 वर्षांनंतरचं शरीर हे 30-40 वयाच्या शरीरासारखं नसतं. वयोमानानुसार आपल्या रक्तवाहिन्यांची लवचिकता कमी होते. हृदय ताण सहन करण्यात कमी पडू लागतं. त्यामुळे एक चुकीचा व्यायाम, एक चुकीची हालचालही हृदयावर मोठा परिणाम करू शकते. म्हणूनच उपाय म्हणजे व्यायाम टाळणं नव्हे, तर तो समजून घेऊन योग्य पद्धतीनं करणं. डॉक्टर मनीष देशमुख सुचवतात, वजनाऐवजी रेसिस्टन्स बँड्स वापरा. हालचाली हळूहळू, शांतपणे करा आणि शक्य असल्यास असा प्रशिक्षक घ्या ज्याला हृदयाच्या मर्यादा समजतात. तुम्हाला शरीर बळकट करायचं नाही असं नाही, पण ते बळ धक्क्याने नव्हे, समजूतदारपणाने मिळायला हवं. पण सगळे धोके केवळ व्यायामाच्या जोरातच येतात असं नाही. काही वेळा फार साध्याशा गोष्टी देखील हृदयावर परिणाम करतात, विशेषतः हवामानात बदल झाला की. थंड किंवा फार गरम हवामानात व्यायाम करणं हा एक शांतपणे घात करणारा शत्रू असतो. डॉक्टर मनीष सांगतात की अनेक वृद्ध लोक सकाळी थंडीमध्ये फिरायला जातात किंवा दुपारच्या उष्णतेत चालायला जातात. ते आपल्या हृदयावर काय परिणाम होतोय हे समजूनही घेत नाहीत. 60 वर्षांनंतर शरीराचं तापमान सांभाळण्याची नैसर्गिक शक्ती कमी होत जाते. थंड हवामानात रक्तवाहिन्या आकुंचन पावतात, म्हणजेच त्या आतून संकुचित होतात. हे केवळ उष्णता टिकवण्यासाठीच नाही, तर यामुळे रक्तदाब अचानक वाढतो.
ज्यांना आधीच रक्तदाब किंवा हृदयविकार आहेत त्यांच्यासाठी ही फारच धोकादायक बाब ठरते. आणि जेव्हा खूप गरमी असते तेव्हा या उलट होतं. रक्तवाहिन्या सैल होतात, हृदय जोरात धडधडायला लागतं, शरीर थंड ठेवण्यासाठी खूप मेहनत करतं. त्यातच पाणी कमी झालं की शरीर लवकर थकायला लागतं. या दोन्ही प्रकारांत हृदय स्वतःच्या वाचण्यासाठी झगडत असतं, व्यायामासाठी नव्हे तर फक्त जिवंत राहण्यासाठी. डॉक्टर मनीष सांगतात की त्यांनी स्वतः पाहिलं आहे, काही वृद्ध लोक केवळ शेजारच्या गल्लीत फिरताना गरमीमुळे अचानक बेशुद्ध पडले, तर काहींना थंड हवेत काही मिनिटातच दम लागला. ही काही अपवादात्मक उदाहरणं नाहीत, ही गंभीर सूचना आहे. अनेकांना हे माहीतच नसतं की तापमानाच्या बदलांवर त्यांचं हृदय किती संवेदनशील बनलेलं आहे. हृदयाला ताण येण्यासाठी तुम्ही मॅरेथॉन पळलंच पाहिजे असं काही नाही. चुकीच्या वेळी चुकीच्या वातावरणात थोडा हलकासा व्यायामही पुरेसा असतो. डॉक्टर मनीष देशमुख सांगतात, व्यायाम हा शरीरासाठी औषधासारखा असतो, पण तो योग्य वेळेस आणि योग्य पद्धतीनं झाला तरच त्याचा उपयोग होतो, नाहीतर तो हळूहळू त्रासदायक ठरतो. विशेषतः वयोवृद्धांसाठी व्यायामात थोडं आरामदायकपण असणं आवश्यक असतं. घराच्या आत स्थिर तापमान असलेल्या ठिकाणी व्यायाम करणं जास्त सुरक्षित असतं. ते पुढे सांगतात, व्यायामाच्या आधी, व्यायाम करताना आणि झाल्यावरही पाणी प्यावं. हवेशीर आणि गरजेनुसार उबदार कपडे घालावेत. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शरीर एखादा इशारा देत असेल, जसं थकवा, चक्कर किंवा घसरणार असल्यासारखं वाटणं, तर लगेच थांबावं. कारण हेच हळूवार इशारे नंतर मोठ्या समस्यांचा इशारा देतात. हवामान हा एक बाहेरचा धोका आहे, पण याहूनही जास्त धोकादायक गोष्ट तुमच्याच व्यायाम करण्याच्या पद्धतीत लपलेली असते. विशेषतः अशा हालचाली ज्यामध्ये शरीराला धक्का बसतो, संतुलन बिघडतं आणि अचानक हालचाल करावी लागते. जर तुम्ही अजूनही ही माहिती लक्षपूर्वक पाहत असाल आणि उपयुक्त वाटत असेल तर कमेंटमध्ये 1 लिहा. कारण आता आपण चौथ्या आणि खूप महत्त्वाच्या मुद्द्याकडे वळणार आहोत. डॉक्टर मनीष स्पष्ट करतात, उडी मारणं, वेगात हालचाल करणं आणि अचानक वळणं हे सगळं वयोवृद्ध शरीरासाठी फार धोकादायक ठरू शकतं. जम्पिंग जॅक्स, जिन्यावर धावणं, बर्पी किंवा झपाट्याचे एरोबिक्स वर्ग हे दिसायला उत्साहवर्धक वाटतात. पण 60 वर्षांनंतर हेच व्यायाम तुमच्या शरीरावर आणि विशेषतः हृदयावर अनावश्यक ताण आणू शकतात. मी असे अनेक रुग्ण पाहिलेत जे उत्साहीपणे ग्रुप क्लासेस करत होते किंवा ऑनलाईन व्यायाम करत होते. काही दिवसातच त्यांना चक्कर, दम लागणं, हृदय जोरात धडधडणं किंवा अचानक पडणं अशा समस्या जाणवू लागल्या. हे दुर्बलतेमुळे होत नाही, हे होतं वयामुळे बदललेल्या शरीररचनेमुळे. वय वाढल्यावर आपल्या मज्जासंस्थेची प्रतिक्रिया मंदावते, तोल टिकवणं अवघड होतं आणि रक्तवाहिन्या सैल राहण्याऐवजी घट्ट होतात. अशा झपाट्याच्या हालचालींमुळे रक्तदाब एकदम चढ उतार होतो, हृदय अनियमितपणे धडधडायला लागतं आणि शरीरात ऑक्सिजन नीट पोहोचायला त्रास होतो. शरीर केवळ थकत नाही तर गोंधळातही पडतं. एक साधी उडी किंवा झुकणं सुद्धा वृद्ध शरीरासाठी मोठा समन्वय आणि झेप यांचा संघर्ष ठरतो.
आणि जर हृदय आधीच थोडं कमजोर असेल तर धोक्याची शक्यता जास्तच वाढते. हृदयाच्या ठोक्यांमध्ये गडबड किंवा अडखळून पडण्याची भीती निर्माण होते. डॉक्टर मनीष देशमुख म्हणतात, या वयात ताकद म्हणजे जास्त हालचाल नव्हे तर नियंत्रण. आणि खरे धैर्य म्हणजे तुमचं हृदय, तोल आणि मनशांती यांचं जपणं. ताईची, पाण्यातले सौम्य व्यायाम किंवा साधं स्ट्रेचिंग हे दिसायला साधं वाटतं, पण त्याचा परिणाम खोलवर असतो. हे शरीराचं संतुलन राखतात, हृदयाला शांत करतात आणि कोणताही धोका न देता दीर्घायुष्य देतात. पण इतकं करूनही अजून एक गोष्ट आहे जी अनेकांना माहीतच नसते, ती म्हणजे व्यायामाची वेळ. रात्री उशिरा व्यायाम करणं, डॉक्टर मनीष सांगतात, ही एक मोठी चूक आहे. संध्याकाळी सगळं शांत झाल्यावर व्यायाम करावा असं वाटू शकतं, पण वयोवृद्धांसाठी हे शरीराच्या झोपेसाठी लागणाऱ्या नैसर्गिक प्रक्रियेत अडथळा आणू शकतं. रात्री व्यायाम केल्यामुळे शरीरामध्ये उष्णता वाढते, ॲड्रेनालिन वाढतं आणि हृदयाचा ठोका वेगाने चालू राहतो. यामुळे खोल झोप येण्याऐवजी शरीर सतत सजग राहतं. 60-70 वर्षांनंतर झोपेची गुणवत्ता हे आरोग्याचं अत्यंत महत्त्वाचं अंग बनतं. आणि हीच झोप जर व्यायामामुळे बिघडली तर त्याचा हृदयावरही वाईट परिणाम होतो. झोप ही तुमच्या हृदयासाठी औषधासारखी असते. मी अनेक वेळा पाहिलंय, वयोवृद्ध लोक जे जेवणानंतर संध्याकाळी चालायला जातात किंवा झोपण्याआधी हलकासा व्यायाम करतात. हेतू चांगलाच असतो, शिस्त पाळण्याचा, आरोग्य टिकवण्याचा. पण खरं सांगायचं तर यामागे नकळत एक मोठा धोका लपलेला असतो. डॉक्टर मनीष देशमुख सांगतात, रात्री झोपण्याच्या अगदी आधी शरीरावर थोडाही ताण आला तरी तुमची मज्जासंस्था अधिक सक्रिय होते, हृदयाचा ठोका वाढतो आणि शरीर विश्रांतीच्या स्थितीत जाण्याऐवजी सजग अवस्थेत अडकून बसतं. वय वाढलं की झोप अधिक नाजूक होते. शरीराचं आतलं नैसर्गिक घड्याळ, ज्याला सर्केडियन रिदम म्हणतात, फार लवकर बिघडतं. जर व्यायामामुळे शरीराचं तापमान वाढलं किंवा ॲड्रेनालिन जास्त झालं तर शरीराला एक चूक संदेश मिळतो, झोपायचं नाही, जागं राहायचं. याचा परिणाम अपुरी झोप. आणि हीच अपुरी झोप पुढे जाऊन उच्च रक्तदाब, शरीरात सूज, मधुमेहाशी संबंधित अडचणी आणि हृदयाच्या ठोक्यांमधील गोंधळ यांचं कारण बनते. हृदयालाही विश्रांती लागते. जशी स्नायूंना थकल्यावर आराम हवा असतो, तसंच हृदयालाही रात्रीची झोप ही संधी असते बरे होण्यासाठी. पण जर रोजच रात्री उशिरा चालणं, व्यायाम करणं हे चालू असेल तर तुम्ही तुमच्या हृदयाला बरे होण्याची सर्वात मौल्यवान वेळच हिरावून घेत आहात, तेही नकळत. म्हणून डॉक्टर मनीष सुचवतात, वयोवृद्धांनी व्यायाम नको असा माझा अजिबात अर्थ नाही, पण व्यायामाची वेळ शरीराच्या नैसर्गिक चक्राशी जुळणारी असावी. सकाळी किंवा दुपारच्या सुरुवातीला व्यायाम करा, त्यामुळे झोप उत्तम लागते, ऊर्जा दिवसभर टिकते आणि हृदयही संतुलित राहतं. संध्याकाळी शरीराला शांत करायला शिका, वेग द्यायला नाही. कारण झोप हीच ती वेळ आहे जेव्हा हृदय स्वतःला भरून काढतं. पण इतकंच नाही, जागेपणी देखील अशी एक सवय आहे जी फार छोटी वाटते, ती इतकी सहज दुर्लक्षित होते की तिची गंभीरता कळेपर्यंत उशीर झालेला असतो. ही सवय म्हणजे शरीराच्या आवाजाकडे दुर्लक्ष करणं. डॉक्टर मनीष देशमुख म्हणतात, माझ्या हृदयाकडून तुमच्या हृदयासाठी एक विनंती आहे, तुमच्या शरीराचा आवाज ऐका. मी गेली अनेक वर्ष रुग्णालयात, क्लिनिकमध्ये अशा ज्येष्ठ लोकांना भेटलो आहे ज्यांचं आयुष्य अनुभवांनी भरलेलं होतं, जे हुशार होते, स्वावलंबी होते. पण एकच चुकीचा व्यायाम, एकच सवय, एक क्षणभराचं दुर्लक्ष आणि त्यांचं सर्व काही हिरावलं गेलं. आणि त्यापैकी अनेकांनी शेवटी एकच वाक्य सांगितलं, मला वाटलं नव्हतं की ही एवढी मोठी गोष्ट ठरेल. हे वाक्य मनात घर करतं, कारण 60च्या पुढे गेल्यावर खरं सांगायचं तर प्रत्येक गोष्ट महत्त्वाची असते. तुम्ही काय खाताय, कधी विश्रांती घेताय, तणाव कसा हाताळता, सगळ्याचा थेट परिणाम तुमच्या हृदयावर होतो. हृदय हे तुमच्यासाठी कित्येक वर्ष न थकता, काहीही न मागता काम करत असतं. आता ते तुमच्याकडून फक्त थोडं लक्ष, थोडी काळजी आणि थोडी समजूतदारपणाची गरज आहे. तुम्हाला 30 वर्षांच्यासारखा व्यायाम करण्याची गरज नाही. तुम्ही फिट दिसावं म्हणून शरीराला झेपेल तेवढ्यापेक्षा जास्त ताण द्यायचीही गरज नाही. हवे आहेत फक्त 3 गोष्टी: सातत्य, सौम्यता आणि जागरूकता. कारण जास्त घाम म्हणजे जास्त आरोग्य हा गैरसमज आहे. खरं सुख आहे ते सकाळी उठल्यावर स्थिर हृदय, शांत मन आणि भरलेलं आयुष्य अनुभवण्यात. म्हणूनच एक गोष्ट लक्षात ठेवा, जास्त नव्हे, शहाणपणानं निवडलेली योग्य गोष्ट हाच खरा आरोग्याचा रस्ता आहे. तुमचं प्रत्येक पाऊल जाणून घ्या, तुमची विश्रांती जाणीवपूर्वक घ्या, तुमचं वय स्वीकारा, त्याला हरवण्याचा प्रयत्न करू नका. हीच खरी ताकद आहे, हीच खरी हिंमत आहे, हीच तुमच्या हृदयाचं खरंखुरं रक्षण आहे. पण इतकं करूनसुद्धा अजून एक सापळा आहे. तो सापळा हालचालीत नसतो, तो लपलेला असतो, न हालचाल करण्यात. जेव्हा आपण काहीच करत नाही आणि त्याची किंमत हळूहळू साचायला लागते, तोच क्षण असतो जिथून खरं संकट सुरू होतं. तुमचं हृदय शांततेपेक्षा शहाणपणाची अपेक्षा करतं. माझ्या वैद्यकीय अनुभवात एक गोष्ट मी वेळोवेळी अनुभवली, हृदय फार काही मागत नाही, पण ते तुमच्यासाठी सतत सर्व काही करत राहतं. कधी न थकता धडधडतं. प्रत्येक भावना, प्रत्येक चाल, प्रत्येक वळण तुमच्यासोबत झेलतं. पण 60 वर्षांनंतर ते तुमचं लक्ष वेधून घेतं, माझ्याकडे थोडंसं लक्ष दे. घाबरू नका, त्याला भीती दाखवायची नाही, त्याचा फक्त मान ठेवायचा आहे. मी तुम्हाला जे 5 व्यायाम थांबवायला सांगितलेत ते स्वतःमध्ये वाईट नाहीत, पण वयोमानानुसार शरीर आणि हृदय बदलतं, त्यांना नव्या पद्धतीनं सांभाळण्याची गरज असते. जे कधी काळी तुम्हाला ताकद देत होते तेच आता थकवा देऊ शकतात. हे अगदी स्वाभाविक आहे, कारण वय म्हणजे कमजोरी नाही, वय म्हणजे शहाणपणाची कमाई. आता तुमचा प्रवास वेगानं पुढे जाण्याचा नसावा, तर समजून थोडं थांबत प्रत्येक श्वासात जाणीव ठेवत चालणं गरजेचं आहे. कारण तुमचं आरोग्य हे किती घाम आलाय किंवा किती जोर लावला यावर मोजलं जात नाही, ते मोजलं जातं तुमच्या सातत्यावर, संतुलनावर आणि काळजीवर.
आजपासूनच एक गोष्ट ठरवा, हृदयाचं रक्षण करायचं, शिक्षा नाही. कोणी तुम्हाला हे अजून सांगितलं नसेल तर आता माझ्याकडून ऐका, तुमचं वय फार झालेलं नाही, वेळ निघून गेलेली नाही. आज तुम्ही घेतलेला प्रत्येक शांत आणि शहाणपणाचा निर्णय तुमच्या आयुष्यात नव्यानं प्राण भरू शकतो आणि तुमच्या वर्षांना नव्या अर्थानं भर द्यायला मदत करू शकतो. पुढचं पाऊल टाका, पण सावधपणे, प्रेमानं आणि तुमच्या हृदयाचा विचार करत. ही माहिती केवळ ज्ञान म्हणून नाही, तर एक प्रेरणा म्हणून द्यायची होती, जी तुम्हाला भरभरून आणि मनमोकळं जगण्यासाठी मदत करेल. आता एक विनंती, एक क्षण थांबा. स्वतःशी विचार करा, या सगळ्यातून तुम्ही काय शिकलात आणि त्यापैकी कोणती गोष्ट तुम्ही तुमच्या दैनंदिन आयुष्यात अंमलात आणणार आहात. चला, आपण एकमेकांना पाठिंबा देत या जीवनशैलीच्या खऱ्याखुऱ्या सत्याला स्वीकारूया. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर कमेंटमध्ये 1 लिहा आणि नसेल आवडला तरी कृपया 0 लिहून तुमचा अभिप्राय द्या, कारण तुमचं फीडबॅक आमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. अशाच आणखी उपयोगी आणि मनाला भिडणाऱ्या माहितीसाठी चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. आणि आता तुमचं आयुष्य इतरांच्या मापात नव्हे, तर तुमच्या स्वतःच्या मापात जगा. हृदयाशी एकनिष्ठ राहून, समाधानानं आणि शहाणपणानं. तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.